नमस्कार, आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. तर आज ना मिस्टरांनी आणला होता किराणा आणि किराणामध्ये मी बोलावला होता मैदा. तर नेहमी मी मैदा वगैरे असं काही बोलवत नाही. तर ते मला विचारायला लागले की मैदा कशासाठी बोलावला? तर मी म्हटलं एखादी वेळ समोसे कधीतरी घरी ट्राय करेल. तर तेही पिल्लूचं मूड वगैरे बघून बस माझ्या तोंडातून निघालं आणि ते म्हणाले की आत्ताच्या आत्ता बनवू. पण असं काही बनवायचं म्हटलं तर मला कोणाच्या तरी मदतीची गरज पडते. ॲटलिस्ट पिल्लूला सांभाळायसाठी तरी कोणी पाहिजे राहते. मी म्हटलं तुम्ही मदत कराल तर आपण फटाफट बनवू. मग मी आलू उकडून घेतले आणि त्यांनी आलूचे शिलटे काढले, आलू मॅशसुद्धा केले आणि मी तिकडे मसाला बनवायची तयारी केली. मी सगळं मिश्रण ना मिक्सर पॉटमध्येच टाकलं, जसं लसण, अद्रक, सांबार आणि हिरवी मिरची हे सगळं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. आणि बस इथे कांदे कट करून ठेवले होते, त्या कांद्याची त्यांनी फोडणी दिली. आणि जिरं बघा तुम्ही, मोहरी किती सारी त्यांनी घेतली. मग मी त्यांना म्हटलं मोहरी एवढी नाही, नाहीतर ते मोहरी कचकच कचकच आपल्याला चावणार आहे, म्हणून मग त्यांनी कमी केली आणि मस्तपैकी फोडणी दिली. आणि मसाला आमचा खूपच जबरदस्त बनला होता. तर हे बघा इथे मिरची वगैरे सगळं पेस्ट बनवून घेतली आहे मी बारीक, कारण मिरची कट करून टाकली ना हे निर्मय वगैरे खाताना काढून काढून खात राहते, म्हणून मग मी ते मिक्सरमध्ये लावलं की काही प्रॉब्लेम येत नाही. आणि त्यानंतर त्यांनी <laughs> किती आठवणीने मला कस्तुरी मेथीसुद्धा मागितली, ती कस्तुरी मेथीसुद्धा मसाल्यामध्ये ॲड केली. तर मसाला खरंच परफेक्ट झाला होता, काहीच कमी नाही, काहीच जास्त नाही. त्यानंतर मी पात्या लाटून दिल्या आणि मैदा भिजवताना ना त्यांनी मला गव्हाचं पीठसुद्धा ॲड करायला सांगितलं होतं. तर गव्हाचं पीठसुद्धा मी मैद्यामध्ये टाकलं होतं, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की समोशाला थोडासा कडकपणा येतो, क्रंची होते समोसे, म्हणजे वरची जी कोटिंग असते ती. तर मी मग थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा ॲड केलं होतं. तर त्यानंतर मी पात्या लाटून दिल्या. तर पात्या लाटताना ते म्हणताय की पात्या जरा थोड्याशा अशा घट्ट अशा पाहिजे होत्या, म्हणजे मैदाच माझा थोडासा पातळ रंगाचा झाला होता, घट्ट भिजवायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. पण आता झाल्यानंतर आपण काहीच करू शकत नाही. मग मी पात्या लाटून दिल्या आणि त्यांनी मस्त असे समोसे भरून घेतले. आधी छोटे छोटे समोसे भरले, त्यानंतर त्यांनी साईज वाढवला. तेही योग्यच आहे, कारण एकदाच मोठा समोसा बनवायला जायचं आणि एकही धड व्हायचं नाही. मग त्यांनी असे करून ना 10-12 समोसे मस्तपैकी असे भरून घेतले. त्यानंतर मी इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्यानंतर तळायचं कामसुद्धा त्यांनीच केलं. म्हणे की ज्यामध्ये मी हात घातला आहे ते काम मीच पूर्ण करतो. तर त्यांनी अशा प्रकारे मस्तपैकी तळून घेतले आहे समोसे. समोस्याला कलरसुद्धा मस्त आला आणि एकदम परफेक्ट बनले होते, काहीच कमी नाही, काहीच जास्त नाही. फक्त आमच्याकडे याच्यासोबत खायसाठी चटणी नव्हती, कारण काय म्हणते, चिंच वगैरे घरी असतं तर थोडीफार आंबट गोड अशी चटणी बनली असती, पण ते वगैरे काही नव्हतं. तर मग आम्ही याच तेलामध्ये मस्त अशी मिरची तळून घेतली आणि बघा समोसे एकदम स्टॉलवर जसे मिळतात ना तसेच झाले होते. तर मी तर खूप आनंदी होती. एखादी वेळ जरी असं काही मिस्टरांच्या हाताने खायला मिळालं तर बापरे.
चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.